नमस्कार, मी मेधाविनी. माझ्या काव्यांगण चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज ऋषीपंचमी आहे. शेगावच्या गजानन महाराजांचा समाधी दिन. या दिवशी मी शेगावच्या गजानन महाराजांवरती रचलेला अभंग सादर करत आहे. बघा कसा वाटतोय. शेगावीचा राणा गजानन. स्वामी गजानन शेगावासी आले, स्वामी गजानन शेगावासी आले, ब्रह्म प्रगटले भक्तांसाठी. उष्ट्या पत्रावळी वरती वेचिती, उष्ट्या पत्रावळी वरती वेचिती, अन्नम ब्रह्मोक्ती दर्शवीती. बंकटलालासी दर्शन ते देती, बंकटलालासी दर्शन ते देती, भक्ता ओळखती महाराज. ओहोळाचे पाणी पितांबर आणि, ओहोळाचे पाणी पितांबर आणि, तुंबा बुडवूनी लीला केली. ब्रह्मगिरियासी दाखविली लीला, ब्रह्मगिरियासी दाखविली लीला, अग्नीत थांबला योगी राणा, अग्नीत थांबला योगी राणा. चारी वेदमुखी आनंदे वसती, चारी वेदमुखी आनंदे वसती, सुस्पष्ट म्हणती भक्ता सवे, सुस्पष्ट म्हणती भक्ता सवे. दास नवमीसी येऊनी सांगती, दास नवमीसी येऊनी सांगती, रामदास यती मीच असे, रामदास यती मीच असे. गण गण बोते मंत्रात सांगती, गण गण बोते मंत्रात सांगती, जीव आणि ब्रह्म एक असे, जीव आणि ब्रह्म एक असे. माऊली भक्तांची आशीर्वच देती, माऊली भक्तांची आशीर्वच देते, मेधाही नमिते चरणासी, मेधाही नमिते चरणासी.
असा हा अभंग गजानन महाराजांवरचा आपल्याला कसा वाटला आहे ते जरूर सांगा. शेअर करा, लाईक आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे अभंग, कविता ह्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि हे ऐकणे बघणे सोपे जाईल. धन्यवाद.